तुमच्याही घरात अळूच्या पानांची भाजी खायला आवडत नाही का? मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघाच, कारण अळूच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म असतात. यामध्ये जे फायबर्स असतात त्याने आपली पचनक्रिया सुधारते आणि आपल्या पोटाचे जे काही विकार असतात म्हणजे पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. तर एकदम छान अशी दाट ग्रेव्ही झाली आहे बघा, मस्तच झाली आहे भाजी आणि अगदी कमी तेलामध्ये अजिबात न चुरचुरणारी भाजी तयार होते. खरं सांगू का, खूपच जबरदस्त लागते ही भाजी. एकदा खाल्ली ना तर सारखी सारखी बनवाल तुम्ही. अळूच्या पानांचे गुणधर्म किंवा याचे बरेचसे फायदे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेले आहेतच, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. तर अळूची पानं मी साधारण एक सात आठ पानं इथे घेतलेली आहेत. स्वच्छ चांगली पानं धुवून घ्यायची आहेत आपणाला आणि धुण्या अगोदर त्याचे जे पाठीमागचा तो देठाकडचा भाग असतो ते देठ काढून घ्यायचं आहे पानांचं. तर ही पानं मी अगोदर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि नंतर एकदम बारीक चिरून घ्यायची आहेत पानं. तर पानं बघा मी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहेत. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घालायची आहे, खूप छान स्वाद येतो यामुळे भाजीला. त्यानंतर एक छोटा चमचा मी ओवा घेतलेला आहे, यामुळे भाजीचा खमंगपणा वाढतो, त्यामुळे ओवा नक्की घालायचा आहे. अर्धा चमचा जिरेपूड घातले. नंतर अर्धा चमचा इथे तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कोणतंही घ्या, लाल तिखट किंवा घरगुती मसाला घेतला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी घालायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ लागेल तसंच घालायचं आहे यामध्ये. मोठे अडीच चमचे बेसन पीठ यामध्ये घेतलेलं आहे अगोदर. आणि हे पाणी न घालता अगोदर असंच मिक्स करायचं आहे आणि जर का बेसन पीठ लागलं तर नंतर अजून पुन्हा घालायचं आहे. आणि बऱ्याचदा बघा आळूची पानं चुरचुरणारी असतात, म्हणजे घशामध्ये असे खवखवतात खाल्ल्यानंतर, तर तसं होऊ नये म्हणून अजून एक जिन्नस यामध्ये घालणार आहे मी. तर हे थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर इथे पहा एक लिंबाची फोड घेतली, म्हणजे लिंबू रस घालायचा आहे थोडासा यामध्ये. लिंबू रस जर नसेल तर थोडीशी चिंच पाण्यात भिजवून चिंचेचा गर काढून तो जरी घातला तरीही पाने चुरचुरत नाहीत. तर अशा पद्धतीने पहा लिंबू रस घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करायचं आहे चांगलं. अजून एक चमचाभर बेसन पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून छान असा याचा गोळा बनवायचा आहे. आणि पाणी घालताना बघा एक काळजी घ्या, यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं असल्यामुळे याला जास्त पाणी नाही लागत, अगदी थोडंसं एक दोन चमचेच पाणी घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. अशा पद्धतीने पहा हे छान असं मळून घ्यायचं आहे.
माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचा असतो. तर छान असं हे मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळताना जरासं घट्टच मळले. तर इथे पहा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि नंतर मग हे जे पीठ आहे त्याचे छोटे छोटे असे भजे बनवायचेत आपणाला. आणि पीठ जरासं घट्ट असल्यामुळे खरंच खूप छान भजे होतात. आणि एकदम छोटे छोटे बनवा किंवा तुमच्या आवडीनुसार मोठे जरी बनवले तरीही चालतील, पण छोटे बनवल्यानंतर अगदी व्यवस्थित खरपूस चांगले तळून निघतात. त्यामुळे छोटी छोटी भजे बनवून यामध्ये तळायचे आहेत. तर मैत्रिणींनो, मी म्हटलं होतं अळूच्या पानामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात. यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या मांसपेशी मजबूत राहतात, आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्याची दृष्टी सुधारते. म्हणजेच डोळ्यासाठी ही पानं खरंच खूप पौष्टिक असतात. यामुळे बघा आपलं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. जेवढे सांगेल तेवढे फायदे याचे कमीच आहेत. आणि पूर्वीच्या काळी बघा आपल्या आजी पणजी सांगायच्या की पोटात जरी एखादा केस वगैरे गेलेला असेल तर अळूच्या पानांची भाजी खाल्ली की पोटात गेलेला केस जळून जातो असं म्हटलं जायचं. एकदम छान अशी खरपूस कलर येईपर्यंत भजी तळलेले आहेत पहा. खूपच टेस्टी कुरकुरीत लागतात. अशी जरी नुसती खाल्ली तरीही छान लागतात. पण आज मी ना याची चमचमीत अशी भाजी बनवणार आहे, त्यामुळे कशी बनवते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळी भजी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त एकदम कुरकुरीत झालेत पहा भजी आणि खरंच दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागतात. आणि तुम्ही जर खाल्ली ना तर तुम्हाला ओळखायला पण येणार नाही की अळूच्या पानापासून भजी बनवलेत म्हणून. तर चला तर वेळ न लावता याची पुढची कृती पाहूयात. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला कांदा मी घालते. दोन कांदे चिरून घेतले होते, जरासा मोठा चिरलाय कांदा. आणि त्यानंतर पहा इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तर टोमॅटोसुद्धा बारीक कट केलं आहे. नंतर आपणाला घालायचं आहे सुकं खोबरं, खोबरंसुद्धा बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या, पांढरे तीळ एक चमचाभर घेते आणि न भाजताच हे सगळं मी घेतलेलं आहे. छान असं हे बारीक करून घ्यायचे, वाटताना एकदम बारीक वाटायचे, पाणी न घालता. आवश्यकता भासली तर एक चमचाभर पाणी घातलं तरीही चालेल. तर छान असं हे बारीक केलेलं आहे, त्यामुळे भाजीला एक दाटसरपणा येतो. तर इथे कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल दिसतंय पहा, जास्त तेलाचा वापर इथे केलेला नाही आहे मी. थोडेसे मोहरी जिरे घातले आणि नंतर मग हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घातलेलं आहे.
वाटण बनवताना यामध्ये जे जे जिन्नस घातलेले आहेत ते सगळे न भाजता तसेच कच्चे घेतले, त्यामुळे ही ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची, म्हणजे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतत राहायचं आहे. आणि याला छान असा स्वाद येण्यासाठी यामध्ये मसालेसुद्धा घालणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. म्हणजे मी कोणकोणत्या मसाल्यांचा वापर करते, कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा खूपच टेस्टी चवदार भाजी कशी बनवते हे तुमच्या लक्षात येईल. ही ग्रेव्ही थोडा वेळ परतून झाल्यानंतर अगदी एक चमचाभर तेल अजून यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर पुन्हा छान असं हे परतून घ्यायचं आहे. एकदम छान असं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आता मसाले ॲड करायचे. तर सगळ्यात अगोदर यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. तर एक चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा, कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले मी घरी बनवलेले मसाले आहेत, विकतचा कोणताही मसाला नाही आहे. तर थोडीशी हळद घातली आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाठीमागच्याच आठवड्यात मी तुमच्याबरोबर सांबार मसाला रेसिपी शेअर केली आणि खरंच त्याला खूप छान प्रतिसाद दिला आहे. ही ग्रेव्ही आणि यातले मसाले खरंच एवढा छान खमंग स्वाद सुटला याचा, असं वाटतं की हे असं नुसतंच खावंसं वाटायला लागलं आहे. एखादा पदार्थ आपण बनवतो त्याची बनवायची पद्धत जर बदलली ना तर खरंच त्याची चवसुद्धा बदलते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघाच आणि मला कमेंटद्वारे कळवा की भाजी तुम्हाला आवडली का नाही ते. तर छान असं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काही मसाला राहिलेला होता त्यातच थोडंसं पाणी घातले मी, म्हणजे मसाला पण आपला वाया जात नाही. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं की यामध्ये आपण शेंगदाण्याच्या कुटाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा भाजी एवढी दाटसर आणि छान होते. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पाहालच. तर हे जर असं घट्ट वाटते, थोडंसं पाणी अजून ॲड करते यामध्ये. आणि पाण्याचंही प्रमाण तुम्हाला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार ठेवा, पण जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नको, अशा पद्धतीने पहा. तर यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि जेवढं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे त्यानुसारच मीठ घाला. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे पहा. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे पहा अशी तेलाची तरी येते वरती. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक सिक्रेट सांगायचं आहे. तर हे छान असं उकळून द्यायचे बारीक मंद आचेवरती. उकळी यायला लागली की आपण ही जी भजी बनवलेत ती भजी यामध्ये घालायची आणि सगळी न घालता निम्मीच भजी यामध्ये घालणार आहे मी आणि उरलेली भजी नंतर वरून घ्यायची. तर भजी घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम कमी ठेवून मंद आचेवरती हे चांगलं पाच मिनिट शिजून द्यायचं आहे. जशी जशी भाजी आपली उकळते तसं तसं साईडने याला तेल सुटेल. आणि बघा, एक सिक्रेट म्हणजे काय, तर कोणतीही भाजी तुम्ही शिजवताना एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवायची. जास्त जर असे कळकळ भाजी शिजली किंवा एकदम भाजी जास्त उकळली तर भाजीवरती तेलाचा तवंग येत नाही. त्यामुळे कोणतीही भाजी शिजवताना मंद आचेवरती शिजवून घ्यायची. आणि एक पहा, तुमच्या लक्षात आलंय का, भजे यामध्ये घालताना किती छोटी छोटी भजी होती आणि आत्ता पहा दुपटीने फुगलीत चांगले. त्यामुळे भजी बनवताना अगदी छोटी छोटीशी बनवायची, नंतर दुपटीने फुगून मोठी होतात. आणि ग्रेव्हीसुद्धा हळूहळू पहा दाटसर व्हायला लागले, म्हणजे एकदम पातळ होती, आता जरासा घट्टपणा आलेला आहे याला. आणि साईडने पहा तेल सुटायला लागले याला, जशी जशी उकळी येईल तसं तसं साईडने तेल सुटायला लागले. अगदी कमी तेल वापरलं होतं तरीसुद्धा भाजीवरती तेल किती दिसतंय पहा. तर मस्त अशी आपली भाजी रेडी आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी झाली आहे भाजी. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खूपच टेस्टी लागते. तर नक्की बनवा, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. चला तर मग लवकरच भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.